मी वेगळ्या भाषेत नाही, शुद्ध भाषेत बोलायचा प्रयत्न करतो की एवढ्या नर्तकीला इथं येऊन नाचवतोय. बाबा तुझ्या का पोटात दुखताय? अरे आमच्या आमच्या भगिनीने जर आपली कला श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवामध्ये या ठिकाणी दाखवली तर ते कला तुम्ही त्या कलेला शेवू देऊ नका. जर DhananjayMunde वाईट असेल तर तुम्हाला अधिकार आहे धनंजय मुंडेला शिवी द्यायचा, पण एक जर आमची भगिनी इथं आपली कला दाखवत असेल तर त्या कलाकाराला नाव ठेवायचा अधिकार तुम्हाला कुणीही दिला नाही, हे आवर्जून आणि ठासून मी या ठिकाणी सांगतोय. हो, हा श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सव दरवर्षी होणार. फार अति नैसर्गिक संकट आलं तर होणार नाही, पण माझ्या काही सूचना आहेत. ज्या दिवशी गणपती बसतो अण्णा, त्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा नाही. गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा आणि अभूतपूर्व कार्यक्रम. अरे या कार्यक्रमात सुद्धा नाथ प्रतिष्ठाननी सामाजिक सलोखा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. यावर्षी अल्ताफ राजा असेल, अजीज नादाचे नातू असतील, हे दोघं या देशात नाहीत, परदेशात नाहीत, म्हणून कव्वालीचा कार्यक्रम घेता आला नाही. पण लावणीपासून भीमगीतापर्यंत आणि नाटकापासून चला हाऊ चला हवा येऊ द्यापासून सर्वच्या सर्व. और इतना ही नहीं, इस बार स्मृतिका जी अजय अतुल दूसरी बार यहां पे कॉन्सर्ट करने आ रहे हैं. अजय अतुल दोनदा या ठिकाणी कॉन्सर्ट करायला येत आहेत. म्हणजे हा महोत्सव आता फक्त राज्यात मोठा असा नाही, आपल्या श्री वैद्यनाथ गणेश महोत्सवासारखा महोत्सव देशात कुठेही नाही, म्हणून काही जणांच्या पोटात दुखायला लागलाय.
आणि पुन्हा टीका करायला सोपं आहे. थोडक्यात निवडणुका आल्यात. आता निवडणुका आल्या म्हणल्यानंतर अनेक जणांच्या सुप्त इच्छा जाग्या झाल्या. काय सावकार, खरं का नाही? बरोबर आहे का नाही सतीश भाऊ? 2 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका आल्यात. शिवाजी भैया, ओ रणछोडदास, आता निवडणुकी समोर आल्या तर या समोर आल्यानंतर निवडणुकीत हा कार्यक्रम बदनाम झाला पाहिजे. अरे आपल्यापैकी कुणाला माहित नसेल, आज माझं भाषण फेस लाईव्ह ऑन रिअल जिथं कुठं जात असेल त्या सुद्धा शेवटच्या व्यक्तीला माहित नसेल की 3 दिवसापूर्वी माझ्या परळीतले 1000 घर पाण्याखाली होते. त्या 1000ला 1000 घरात मी 1000 घरात मी स्वतः चिखल तुडवत गेलो. आणि आज सांगायला अभिमानानं वाटतं की ज्यांचं सगळं काही त्या पुरात गेलं त्यांच्या नाश्त्या जेवणापासून ते राशन पर्यंत आम्ही सर्व जबाबदारी याच नाथ प्रतिष्ठानने घेतली. आणि मी उद्या आपल्याला सांगतोय, शब्द दिला होता की प्रत्येक कुटुंबाला ज्यांनी आपलं सर्वस्व गेले, भांडे गेलेत, राशन गेले, घरी घालायला कपडे नाहीत, अशा सर्वांना नाथ प्रतिष्ठानकडून प्रत्येक कुटुंबाला त्या ज्याचे पंचनामे झाले 10,000 रुपये हे नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी दिले जाणार आहेत. काही जणांनी टीका केला, जशा टीका केल्या तशा त्यांनी आभारही मानले. आपल्याच परळीच्या सुषमाताई अंधारेंनी टीका केल्या, म्हणजे कृषी मंत्र्याला असा कार्यक्रम शोभतो का? मग ज्यावेळेस त्यांना कळालं की कृषी मंत्र्याचा हे NathPratishthan 10 एकर 10,000 रुपये या एका कुटुंबाला मदत देणार आहे, त्यावेळेस त्यांनी सुद्धा आपल्या कार्यक्रमाचे आभार मानले. हे सुद्धा एक आगळं वेगळं परिस्थिती आपल्याच कामातून आपल्याला निर्माण करावी लागते. आज शेतकरी संकटात आहे. कृषी मंत्री म्हणून आणि सरकार म्हणून मी शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे. ज्या शेतकऱ्याचं सबंध नुकसान झालंय त्याला क्रॉप इन्शुरन्स करून 25% अग्रिम तर मिळणारच आहे, NDRF मधून मदत मिळणारच आहे. आणि एवढंच नाही, खऱ्या अर्थानं आता आपला शेतकरी सरकारचा लाडका झालाय. आणि आज आमचा महाराष्ट्रातला कृषक जरी संकटात असला तर त्या संकटाच्या काळात हे सरकार आणि कृषी मंत्री खंबीरपणानं उभे आहेत. त्यांना आजपर्यंत मिळाली नाही एवढी अभूतपूर्व मदत येणाऱ्या काळात मिळवून देण्याची जबाबदारी मी या ठिकाणी देतो. आजकाल राजकारण असं चाललंय की राजकारणामध्ये अनेक जणांना गुदगुल्या व्हायल्यात. शेवटी मला या परिस्थितीवर दोनच वाक्य बोलावं वाटते. सही वक्त पर करवा देंगे, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास. कुछ नाले खुद को समंदर समज बैठे हैं, कुछ नाले खुद को समंदर समज बैठे हैं. मला एका गोष्टीचा अभिमान आहे, आनंद. मला अनेक जणांनी विचारलं की तुम्ही रश्मिका ताईंना या ठिकाणी का बोलवता? पुष्पा हिट आहे, सुपर डुपर हिट आहे, एनिमल तो पूरा नहीं देखा, जो भी देखा चार्टर देखा तो चार्टर भेजा. मला अभिमानानं सांगावं असं वाटतंय की या रश्मिका ताई येणाऱ्या काळात एक चित्रपट येतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा, युगपुरुष जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजाच्या सुनबाई म्हणून कोण काम करत असतील तर त्या रश्मिका आहेत, हे आपल्या सर्वांच्या समोर सांगणं माझं कर्तव्य आहे. मैं मेरी तरफ से आपको जबान देता हूं रश्मिका जी कि आप जैसा उद्घाटन के तौर पे इस परली में आए हैं, ये फंक्शन इससे भी बड़ा होगा जहां आप खुद परफॉर्म करने के लिए भी आओगे. हम एक बार बुलाने के बाद छोड़ते नहीं हैं.